तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एस पी प्रोडक्शनमध्ये. तर बघू शकता तुम्ही आम्ही कुठं आलो इथं. हे काय रे लोकेशन, लोकेशन काय सांग रे बोलो.
युनिव्हर्सिटीचे.
हा, युनिव्हर्सिटीकडे आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही आता आता आम्ही इथं थोडंफार फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढणार आहेत. तर जुडेल राहा आमच्यासोबत. बघू शकता तुम्ही इथं काढणार आम्ही व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे. टाकीवरती आलोय. लोकेशन कशी वाटते सांगा तुम्ही. हे भाऊ बघू शकता तुम्ही आलो इथं. सुशांत भाऊची फोटो का सुशांतच ना, सुशांत भाऊची फोटो काढणं चालले, आम्हाला काढतोय. आणि इथून ताजमहल पण दिसतोय, बघू शकता कसं दिसतंय सांगा बरं.
आणि आता बघू शकता तुम्ही आपले फोटो काढणं चालले एकदम ओके मध्ये, बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही रोहनचे फोटो काढणं चालले, आम्हाला काढतोय रोहनचे फोटो, बघू शकता तुम्ही. नुसत्या पोस्ट देणं चालू आहे, बघू शकता तुम्ही सगळे आले तिथं. लय भारी प्लेस आहे, एकदम ओके मध्ये प्लेस आहे सिटीच्या साईडला. तर मित्रांनो फोटो वगैरे काढून झालेत आता. ए भाऊ रे सांग एस पी प्रोडक्शन मध्ये चला फोटो वगैरे काढून झाले, बघू शकता तुम्ही आम्ही सगळे आलो होतो.
ब्लॉगर आहे का? एकदम डन झाला भैया, एकदम डन.
फोटो वगैरे काढून झाले ना भाऊ, फोटो वगैरे काढून झाले,
सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा आणि.
चाललो आता आम्ही. चला भेटूया परत परत एकदा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओ मध्ये.
चाललो आता घरी. गुड नाईट, गुड morning.
चला धन्यवाद.